हा पहा मुख्य स्रोत. मी इकडून तिकडून खूप अडीअडचणीतनं वाट काढत इथपर्यंत आलो आहे. गुफा थोडीशी उंच होती, पण आता ती कालांतराने संपूर्ण खालती आली आहे. तुम्हाला ह्या धबधब्याचं दर्शन दाखवणं हाच या व्हिडिओचा उद्देश होता. पाहूया पाहूया गणपतीमध्ये किती जण हा व्हिडिओ बघून ह्या धबधब्याखालती पुन्हा येऊन आंघोळ करून आपल्या जुन्या आठवणी जाग्या करतात. नमस्कार मित्रांनो, हे आहे आमच्या घराच्या वरच्या बाजूचं दृश्य. हे आहे घर आणि ही आहे भात शेती आणि हाच रस्ता आमच्या जुन्या घराकडे जातो. चला आपण ती पण जागा पाहूया. असं पाठी वळून पाहिलं तर घर हे अशा प्रकारे दिसतं. ही आमची परस परसबाग आणि यात ही आंब्याची आणि नारळी पोपळीची झाडं आहेत. तर या बाजूला ही बाग आणि पुढे समोर जे तुम्हाला घर दिसतंय ते परशुराम महाडिक यांचं राधाबाई निवास, ज्याचा व्हिडिओ तुम्हाला इथे टॉपला भेटेलच. हे इकडे हे कलमाचं झाड उंच दिसतं, इथे आमचं पहिलं घर होतं, मातीचं सर्वात जुनं घर. ती जागा आता आम्ही काजूची बाग बनवली इकडे. चला आता या हिरव्यागार रानातूनच आपल्याला पर्यावरती जायचं आहे. त्या पर्याच्या खूप जुन्या आठवणी आहेत आणि आज प्रयत्न करू त्या जागवण्याचा. आमची काजूची बाग ह्या टोकाला येऊन संपते आणि घर ह्या साईडला इकडे होतं. पूर्वी ह्याच रस्त्याने आम्ही तिकडे पर्याकडे यायचो. हा समोरचा उंच डोंगर दिसतोय, त्याच्या बेसला आहे तो पर्या. पूर्वी जेव्हा ग्रामपंचायतीचं पाणी नव्हतं तेव्हा ह्याच झऱ्यातून आम्ही पावसाळ्यात पाणी भरायचो. हे पा पावसाळ्यात किती गच्च रान होतं ह्या भागामध्ये.
म्हणजे आतमध्ये शिरणंही तेवढंच कठीण होतं. आणि सर्रास पूर्वी ह्या साईडला माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही इथे खूप सारी सागाची झाडं पाहिली असती, पण वाटतं ती आता कट झाली आहेत. पहा, तुम्हाला त्या पऱ्याचा आवाज ऐकू येत असेल, कारण आता तो खूपच जवळ आला आहे आणि डोंगराचा बेसही जवळ आला आहे. मी अंदाज लावल्याप्रमाणे ह्या साईडला खूप सारी जुनी सागाची झाडं होती, त्यांची वृक्षतोड झाली आहे. इकडे पाहू शकता किती मोकळं मोकळं झाले. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा भाग संपूर्ण गच्च जंगलांनी आणि झाडांनी व्यापलेला होता. आता वाटतं इथे संपूर्ण जंगल तोडल्यामुळे ह्या साईडला संपूर्ण ओसाड झाला आहे. जरा जागा अडचणीची आहे, जरा सावधगिरीने वाट काढत आपल्याला इकडे जायचं आहे. कारण वाटतं रस्ता बनवताना इकडे रेग्युलर वॉक जरा बंद झाली आहे. ओके, चला आता आपण आलो आहोत जुन्या वाटेवरती. थोडीशी वाट मातीने बंद झाले. हे पहिले पहिल्या पाण्याचं दर्शन आपल्याला झालंय पर्याच्या. चला अजून पुढे जाऊया. हो, आपण आता मुख्य पर्यावरती आलो आणि परा व्यवस्थित पाण्याने भरलेला आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये हा भाग पाहिलाच असेल. आणि लहानपणी ह्या छोट्याशा डोहामध्ये आम्ही खूप वेळा आंघोळ केली असेल, अनलिमिटेड. आणि इथे ह्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला दाखवतो, ह्या कोपऱ्यामध्ये एक नॅचरल झरा आहे. या झऱ्याचं पाणी आम्ही लहानपणी पिण्यासाठी वापरायचो, जेव्हा ग्रामपंचायतीचे नळ नव्हते. मगाशी सांगितल्याप्रमाणे हे आहेत काही वृक्षतोडीचे नमुने, संपूर्ण झाडं तोडलेल्यांचे शेंडे ह्या साईडला पर्यामध्ये पडले, त्यामुळे जरा यायला जायला हा थोडा गैरसोयीचा रस्ता झालाय, पण सृष्टी सौंदर्यावरती जराही फरक नाहीये.
आता मी या पर्याच्या ह्या साईडला आलो आहे. ही गुंफा थोडीशी उंच होती, पण आता ती कालांतराने संपूर्ण खालती आली आहे. इकडे पाण्यातून वाहत आलेली घाण आहे आणि व्यवस्थित पाणी आहे, तरीसुद्धा चार पाच दिवस पाऊस पडला नव्हता जास्त, त्यामुळे तरीसुद्धा पुष्कळ पाणी आहे. अन्यथा ह्या साईडला येणं जरा त्रासदायकच झालं असतं. तुम्ही पाहू शकता इथे छोटेखानी धबधबा आहे. आहे तो नॅचरल झरा. आता हे संपूर्ण मातीने भरलं आहे. पूर्वी याची चांगल्या प्रकारे निगा राखली जात होती आणि इथूनच पावसाळ्यामध्ये पिण्यासाठी पाणी आमच्या वाडीतले वापरायचे. चला आता आपण पाच दहा मिनटं इथे थोडा टाइमपास करूया, जुन्या आठवणी जाग्या करूया. ह्याच पर्याच्या वाटेने मी आता वरती आलो आहे आणि इकडे वरती जंगलामध्ये एक खूप मोठा धबधबा आहे. पाहूया तिथे जायची वाट आहे का, ह्या झाडांमुळे पूर्ण बंद झाले आहे ते आपण चेक करूया. हो, इकडे तर चांगल्या प्रकारे मैदान करून ठेवलंय. खूप नुकसान झालंय निसर्गाचं. ओके, आपल्यासाठी व्यवस्थितच आहे. हा, वरती जाण्याचे ॲक्सेस जरा कमीच वाटतो. हा, पण इथे थोडासा धबधबा तुम्हाला दिसेल. इथे अंदाज मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा बघा, इथे थोडा पाण्याचा हे दिसतोय प्रवाह, तो आहे तिथे धबधबा.
जरा पुढे जाऊन जाण्याचा प्रयत्न करतो, पाहूया. वरपर्यंत आलो आहे, पाहूया अजून पुढे जाता येतं का, कारण हा संपूर्ण आता निर्जन रस्ता आहे. आजूबाजूला झाडाची कत्तल केल्यामुळे जायला पण जरा व्यवस्थित वाट नाही आहे. ओके, पाहूया ह्याच्यातून वाट काढत पुढे जाऊया. किती जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो. ओके, हा पहा, ह्या साईडला एक झोत आहे धबधब्याचा, पण इकडे काय जाता येणार नाही. मुख्य धबधबा हा इथे आहे. आता इथना थोडा व्यवस्थित दिसतो का बघूया. हा बघा इथे, पण झाडांची कत्तल झाल्यामुळे ह्या साईडने जाता येईल याची शक्यता खूप कमी आहे. हा बघा, इथे हा मुख्य धबधबा अंदाजे पंधरा ते वीस फूट उंच असेल. हा ह्या बाजूला एक छोटासा धबधबा आहे आणि ह्या साईडला पूर्ण जंगलाची कटिंग झाल्यामुळे संपूर्ण झाडाचे शेंडे सगळे ह्या साईडला पऱ्यामध्ये टाकले, त्यामुळे ॲक्सेस तिथे भेटेल याची काही शक्यता आहे. तर थोडा मी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. हे पहा, खालून मी ऑलमोस्ट आता अर्ध्या रस्त्यावरती आलो आहे. मगाशी आपण इकडे होतो, त्याच्या खाली तो छोटा धबधबा. आता मी हा पूर्ण चढ चढून वरती आलोय. हा इथे आहे मुख्य धबधबा. चला मी प्रयत्न करतो तिथे जाता येईल का, कारण इथे मध्ये संपूर्ण झाडी आहे. पहा, दुसरीकडनं वाट आहे का मी पाहण्याचा प्रयत्न करतो. हा पहा मुख्य स्रोत. मी इकडून तिकडून खूप अडीअडचणीतनं वाट काढत इथपर्यंत आलो आहे, पण आता पुन्हा परत जाताना तेवढीच धाकधूक होणार आहे, कारण बिलकुल वाट नाही आहे ह्या साईडला यायला. अशा ह्या तोडलेल्या आहे ह्या झाडांमधनं वाट काढत काढत आलो आणि हा चांगलाच उतार आहे. पाहूया आता मला कसं जाता येईल तिकडे त्याचा विचार करतो. माझ्या नाने शूट घेताना थोडं त्रासच होणार आहे, मी काही शूट घेणार नाही आहे. पर्यंत आलो आहे तर तुम्हाला हा धबधबा पूर्णपणे दाखवतो.
आहे मुख्य प्रवाह. हा तीन टप्प्यामध्ये खालती पडतो आहे आणि इथे बाजूला एक छोटासा प्रवाह. पावसाळ्यात हा संपूर्ण एक प्रवाह होऊन पडतो, पण ह्यावर्षी माहिती ना अंदाजे पाऊस मोठा पडला पण असेल. पण हे आहे आमच्या पूर्वी आम्ही इथे नेहमी यायचो, त्यामुळे साफसफाई होती. पण आता मध्ये रानाची कत्तल झाली आहे इकडच्या झाडांची. हे पहा, ह्या साईडला संपूर्ण झाडांची कत्तल झाली, त्यामुळे सगळा घाण आणि माती वाहून खालती आले, त्यामुळे वाट ऑलमोस्ट बंद झाली आहे. तुम्हाला ह्या धबधब्याचं दर्शन दाखवणं हाच या व्हिडिओचा उद्देश होता. पाहूया पाव गणपतीमध्ये किती जण हा व्हिडिओ बघून या धबधब्याखालती पुन्हा येऊन आंघोळ करून आपल्या जुन्या आठवणी जाग्या करतात ते पाहूया. उतरून मला पुन्हा सेफली ह्या उतारावरनं उतरून खाली जायचं आहे आणि तिथून मग रस्त्याने मी खाली जाईन. चला मग आता डायरेक्ट खाली आल्यावरतीच आपण भेटूया. मी आता अर्ध अंतर उतरून खाली आलो आहे आणि आता इथनं एक छोटंसं अंतर उतरून मला तिथे जायचं आहे. चला इथनं मी प्रयत्न करतो व्हिडिओ चालू ठेवून इकडनं उतरायला भेटतं का, कारण दगड जरा बुळबुळीत झाले आहेत आणि प्रयत्न करतो. एका हातात माझा मोबाईल आहे तर दुसऱ्या हाताने मी या दगडांना पकडून खालती उतरतोय. ओके, ऑलमोस्ट मी आता खाली आलो आहे. आज छोटासा पॅच राहिला आहे.
मी व्यवस्थित उतरून आता खाली आलो आहे आणि तुम्ही पाहू शकता हा वरती धबधबा. हा इथे छोटासा धबधबा आहे. आणि चला, मी हा व्हिडिओ आता खाली जातो आणि हा व्हिडिओ मी इथे संपवतो, कारण मला अजून पुष्कळ खालती जायचं आहे. चला, बाय बाय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुमच्या जुन्या, तुम्ही जर Chiveli गावचे ग्रामस्थ असाल आणि जर स्पेशली गावंदरवाडीतले, तर ह्या धबधब्याशी जर तुमच्या काही आठवणी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ह्या चॅनलला एक लाईक तरी नक्की करा आणि सबस्क्राईब करून माझ्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर नक्की बना. चला, बाय बाय.